हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई कर्जमुक्तीवर काहीतरी सेवा सांगा, तर त्यासाठीच आज छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. तर कर्जमुक्तीवर काय काय म्हणजे उपाय आहेत, तर दोन ते तीन असे उपाय आहेत ते मी पण फॉलो करत असते, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कर्जमुक्तीसाठी दोन ते तीन उपाय मी सांगणार आणि त्यानंतर मग लक्ष्मी प्राप्तीसाठी, कारण की लक्ष्मी प्राप्तीच आपल्याला जर झाली नाही ना तर मग आपण कर्ज कसं काय फेडणार आहे. तर त्यासाठी मी लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, दोन ते तीन आणि कर्जमुक्तीचे. तर चला व्हिडिओला सुरुवात. तर कर्जमुक्तीवर सगळ्यात पहिला आणि सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे तसे तर सगळेच उपाय प्रभावी आहेत, पण मी जे करते ना तर तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर दोन उपाय असे आहेत की आपण इझिली ते करू शकतो आणि तेच मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर सगळ्यात पहिला उपाय आहे महादेवाच्या पिंडीवर मसूर डाळ अर्पण करणे. तर हा उपाय आपण मंदिरात सुद्धा करू शकतो किंवा मग घरी सुद्धा करू शकतो. घरी जर तुमच्या शिवलिंग असेल तर त्यावर तुम्ही करू शकता. तर मसूर डाळ आपल्याला कशी अर्पण करायची ते मी तुम्हाला सांगते. तर अशी मूठमध्ये आपल्याला पकडायची मसूर डाळ आणि शिवलिंगावर अशी अर्पण, आपण जशी शिवमूठ कशी वाहतो तर तशाच प्रकारे आपल्याला मसूर डाळ आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तर हे अर्पण करताना आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. तर तो कोणता, तर ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमो. तर हा मंत्र पुन्हा एकदा ऐकून घ्या, ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमो. तर याचा आपल्याला जप करता करता शिवलिंगावर आपल्याला मसूर डाळ अशी सोडायची आहे. तर हा खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही घरी सुद्धा करू शकता किंवा मग तुम्ही मंदिरात सुद्धा करू शकता. तर हा उपाय आपल्याला किती दिवस करायचा, एकवीस सोमवार सुद्धा करू शकता किंवा मग तुम्ही एकवीस मंगळवार, तर तुम्ही एकवीस मंगळवार आणि सोमवार दोन्हीही दिवस करू शकता. हा उपाय तुम्हाला समजलेला असेल तर काही यात शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. त्यानंतर दुसरा उपाय आहे. तर दुसऱ्या उपायासाठी आपल्याला एक नारळ पाहिजे आणि चमेलीचं तेल आणि आणि शेंदूर. तर चमेलीचं तेल आणि शेंदूर याचं थोडं मिश्रण आपल्याला तयार करायचं. या मिश्रणाने आपल्याला नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हा नारळ घेऊन आपल्याला हनुमंताच्या मंदिरात जायचं आहे. हनुमंताच्या मंदिरात जाते वेळेस म्हणजे नारळासोबतच आपल्याला नैवेद्य सुद्धा न्यायचा आहे. तर तुम्ही नैवेद्यामध्ये काय फळ नेऊ शकता किंवा मग तुम्ही घरी जे बनवलेलं आहे जेवण तर त्याचा सुद्धा नैवेद्य नेऊ शकता. तर तिथे जाऊन हा नारळ आपल्याला हनुमंताच्या चरणावरती अर्पण करायचा आहे आणि अर्पण केल्यानंतर आपल्याला आपली जी काही समस्या आहे ना कर्जमुक्तीची तर ती हनुमंताला सांगायची आहे आणि जो नैवेद्य नेलेला आहे तो पण हनुमंताला दाखवायचा. तर नारळ अर्पण करताना आपल्याला एक स्तोत्राचं पठण करायचं. तर ते कोणतं, ऋणमोचक मंगल स्तोत्र. तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करून बघा किंवा मग गुगलमध्ये सर्च करून बघा, तुम्हाला मिळून जाईल. तर ते तुम्ही तिथे पठण करायचं आहे आणि घरी यायचं आहे. या हा उपाय आपण जेव्हा केला ना तर त्यानंतर आपल्याकडे धन येण्यास मदत होते आणि जेव्हा आपल्याकडे धन येईल तर तेव्हाच आपण कर्ज हे फेडू शकू. तर हा लक्ष्मी प्राप्तीचा खूप छान असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. एक तुम्हाला कर्जमुक्तीवरती उपाय सांगितलेला, त्यानंतर मग एक कर्जमुक्ती प्लस त्यामध्ये आपल्याला धनाची प्राप्ती पण होईल. तर असे दोन उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्यानंतर आहे पौर्णिमेचा सत्यनारायण. तर म्हणजे अत्यंत प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची आणि घरात धनधान्य टिकवण्याची. तर म्हणजे खूप सोपी पण सेवा आहे. तुम्हाला जर म्हणजे पूजा मांडायला म्हणजे एवढंच त्याबद्दल माहिती नसेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्की याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल. तर जसं सत्यनारायण आपण घरामध्ये करतो ना तर तशाच प्रकारचा सत्यनारायण पण थोडक्यात करायचा असतो. म्हणजे घरच्यांनीच प्रसाद वगैरे ग्रहण करायचा असतो, म्हणजे तर बाहेरच्यांना बिलकुल बोलवायचं नसतं. अशा प्रकारे सत्यनारायण करतात पौर्णिमेचा. तर नित्यसेवा जे पुस्तक आहे ना तर नित्यसेवामध्ये दोनशे दोन पानावरती पौर्णिमेचा सत्यनारायण कसा करतात ना तर त्याबद्दल भरपूर म्हणजे छान प्रमाणात माहिती दिलेली आहे, तुम्ही तिथून नक्की वाचून घ्या. तर पौर्णिमेचा सत्यनारायण सुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी उपाय ठरू शकतो, तर तुम्ही नक्की करा. त्यानंतर आहे त्यानंतरचा उपाय आहे कुलदेवीच्या नावाने एक म्हणजे वेगळे तिच्याच नावाने पैसे ठेवायचे. तर ते कसे ठेवायचे, एक छोटासा डबा करायचा तुम्ही आणि जे पेमेंट आपलं महिन्याच्या महिन्याला येतं तर तुम्ही त्यातला काही हिस्सा किंवा मग दहा रुपये वीस रुपये तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही कुलदेवीच्या नावा नावाने वेगळे पैसे जमा करायचे असतात. तर याने आपल्याला काय फायदा होईल, तर कुलदेवीच्या नावाने आपण जेव्हा वेगळे पैसे टाकतो ना की तिच्याच नावाने फक्त ते तिलाच वापरायचे असतात, किंवा मग तुम्ही त्याची तिला ओटी सुद्धा भरू शकता किंवा मग पेटीमध्ये सुद्धा तिच्या टाकू शकता मंदिरामध्ये. तर याचा एक फायदा होतो, जी आपली लक्ष्मी येते ना घरामध्ये तर ती म्हणजे टिकते तेवढी छान आणि पैशाची कधीही कमतरता आपल्याला भासत नाही. तर एवढा उपाय तुम्ही नक्की करून बघा, जो मी करत असते ना तर तोच उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर त्यानंतर जे पेमेंट येतं ना महिन्याच्या महिन्यात जे पेमेंट येतं किंवा मग आपला काही व्यवसाय असतो ते त्याचे रोजच्या रोज आपल्याला पैसे येतात, तर ते पैसे घरी आल्यानंतर आपल्याला देवासमोर ठेवायचे आहे. तर ते का, तर जी आपण कमवतो ना कमाई तर सगळ्यात आधी ती देवासमोर ठेवायची आहे आणि देवाचे आभार सुद्धा मानायचे आहे की हे फक्त तुमच्यामुळे. तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकता किंवा मग तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकता किंवा मग महालक्ष्मीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकता. तर हा उपाय मी स्वतः करते म्हणून तुम्हाला सांगितलेला आहे. लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये येते तसेच ते ठेवून न देता तुम्ही आधी त्याला देवासमोर ठेवा आणि त्याचा मान सन्मान करा आणि गोड म्हणून तिथे तुम्ही देवाला साखर ठेवू साखर सुद्धा ठेवू शकता आणि देवाला प्रार्थना करायची आहे की हे स हे सर्व तुमच्यामुळेच आहे. तर अशी तर अशा प्रकारे काही म्हणजे उपाय होते जे मी करते ना नेहमी, तर तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बऱ्याच अशा दोन ते तीन कमेंट आल्या होत्या की ताई कर्जमुक्तीसाठी आम्हाला काहीतरी सेवा सांगा. जर आपल्या लक्ष जर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल आणि आलेली लक्ष्मी ही टिकेल तेव्हाच आपण कर्ज फेडू शकतो. तर काही उपाय मी तुम्हाला सांगितलेले ते अनुभवसिद्ध आहे आणि दादांनीच सेवेमध्ये ते सांगितलेले आहेत. तर नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.